लाडकी बहीणसाठी आनंदाची बातमी, जानेवारी महिन्याचे हप्ते ह्या तारखेला जमा होणार. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत असून जानेवारी महिन्याचा हप्ता मिळण्याची तारीख समोर आली आहे. लाडक्या बहिणींना 26 जानेवारीच्या आधीच ह्या महिन्याचा हप्ता मिळणार असल्याचं राज्याचे मंत्री अदिती तटकरे यांनी जाहीर केलं आहे. ह्या संबंधित माहिती देताना अदिती तटकरे म्हणाल्या की 26 जानेवारीच्या आधी जानेवारी महिन्याचा लाभ मिळेल असा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी 3690 कोटींचा निधी आम्हाला मिळणार आहे. अर्थसंकल्पाच्या वेळी देखील महिलांना लाभ कसा मिळेल त्याची तरतूद आम्ही करणार आहोत. अदिती तटकरे म्हणाल्या की आम्ही फेब्रुवारीचे नियोजनसुद्धा करत आहोत. लाडक्या बहिणी योजनेचा लाभ आम्ही 2 कोटी 95 लाख महिलांना दिला आहे. काही महिलांबाबत तक्रार आली होती. डेप्ल्युशन झाल्याचं केसेस कमी होत्या, त्यामुळे फार काही फरक पडले असे मला वाटत नाही, थोडाफार कमी होतील. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर 9881671400, दुसरा नंबर 9325529299. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.